राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Shri देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, ग्रामपंचायत कार्यालय, शिरोली पुलाची येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं असून त्याचे उद्घाटन सौ शौमिका महाडिक वहिनी, संचालिका गोकुळ संघ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. महाडिक वहिनी यांचा सत्कार लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा कृष्णात करपे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला आणि यावेळी रक्तदान करणारे यांचा सत्कार सौ शौमिका वहिनी यांच्या हस्ते करण्यात आला. सोबत लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा करपे, उपसरपंच श्री विजय जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष सतीश पाटील, डॉक्टर सुभाष पाटील, संजय पाटील, सौ कमल कौंदाडे, वासिफा पटेल, सौ मनीषा सकपाळ, सौ नजिया देसाई, श्री आरिफ सर्जेखान, पुष्पा पाटील मॅडम, स्वाती तनवडे, भारतीय मनाकडे, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिनिधी, भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश आठवले.
ग्रामपंचायत आणि अर्बन बँक यांच्या संयुक्त विद्यमाने जो आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त अगदी स्ट्रिक्ट सांगितलेलं, कुठेही होर्डिंग लागणार नाही, कुठेही बॅनर लागणार नाही, कुठले फक्त जे करायचं आहे व्हायरल ते सोशल मीडियावर. आणि तुम्हाला जर माझा वाढदिवस साजरा करायचाच असेल तर रक्तदानाच्या रूपात करा, असं जेव्हा साहेबांनी म्हटलं तेव्हा महाराष्ट्रभर ही चळवळ सुरू झाली आणि प्रत्येक मंडलात अगदी शंभर बॉटल रक्त व्हावं असं प्रत्येक जिल्ह्यानं जाहीर केलं. आणि त्यानंतर बावीस तारखेला आज जो दिवस उगवला आहे, खरंच मुख्यमंत्र्यांबद्दल जर बोलायचं झालं तर अगदी म्हणजे शांत, संयमी आणि जे त्यांनी दोनदा मुख्यमंत्री होऊन जे काम केलेलं आहे अगदीच वाखाणण्याजोगं आहे. अगदी योजना प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचलेल्या आहेत, पुरासाठी त्यांनी भरपूर काम केलं आहे, रस्त्यांचं दळणवळण वाढवलेलं आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फड फडणवीस साहेब यांचा वाढदिवस, त्यानिमित्त आज अर्बन ब्लड बँक त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी रक्तदानाचं शिबिराचं आयोजन केलं. खरोखरच रक्तदान हे श्रेष्ठ दान मानलं जाते. अनेकांचे जीव या रक्तदानामुळे वाच वाचत वाचत असतात आणि असे हे रक्तदान या शिबिर रक्तदानाचं शिबिर या ठिकाणी आपण आयोजित केले, त्याबद्दल खरोखरच आपणा सर्वांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. या फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज हा योग मिळून आला आणि या प्रसंगी आपण या गावच्या लोकनियुक्त सरपंच मान्य पद्मजा करपेवणी, डेप्युटी सरपंच विजू जाधव आणि आपल्या गावातले सर्व प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. आपल्या गावात जे जे संबंधित आहेत, आज दिवसभर या ठिकाणी हे रक्तदान शिबिर चालणार आहे. जे जे संबंधित आहेत त्यांना या शिबिरात येऊन सहभागी होण्याचं आपण आवाहन करूया आणि फोन करून किंवा गाठीभेटी घेऊन या ठिकाणी येऊन रक्तदान करण्याची विनंती सर्वांनी करूया, एवढं मी आपल्याला आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
करण्यापेक्षा माझा वाढदिवस हा ब्लड डोनेशन कॅम्प किंवा रक्तदान शिबिर घेऊन आयोजित करतो. त्या पद्धतीने आज आपण इथं जमलेलो आहे. खरोखरच या शिरोली गावच्या लोकनियुक्त सरपंच आणि बाकीचे सर्व उपस्थित पदाधिकारी, आज आपण या डोनेशन कॅम्प संजीव पाटलांनी सांगितल्याप्रमाणे रक्तदान हे श्रेष्ठ दान असते. पूर्वी एवढी रक्ताची गरज भासायची नाही, तर आता थॅलेसेमिया झालेल्या लोकांतर आणि डायलिसिसच्या डायलिसिस नंतर सुद्धा बऱ्याच परत जॉन्डिस झालेल्या लोकांचे पण सारख्या पद्धतीनं रक्त लागतंय. आज यापूर्वी चंद्रकांत दादांनी वाढदिवस साजरा केला आणि त्यावेळेला एकदा सांगितले की कुणीही एक बुके सुद्धा आणाय नाही, खरं फक्त पुस्तक आणा एक एक, आणि ते पुस्तकं नंतर ग्रंथालयाला भेट दिली. दुसऱ्या वेळा त्यांनी फक्त रद्दी घेतली, रद्दी घ्या आणि त्याचं जे गोळा झालं ते गरीब विद्यार्थ्यांसाठी वाटप केलं. तिसऱ्या वेळा त्यांनी वाढदिवस केला की लागवडीचं एक पोतं द्यायचं, जे कोण येईल तिने लागवडीच्या पोत्याची बाकी काय रिसीट द्यायची आणि ते नंतर त्या गरीब गरीब शेतकऱ्यांना वाटप केलं. वाढदिवस कसा साजरा करावा अशा पद्धतीचं एक उदाहरण आज या मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यातून. आता ह्याच्यानंतर कोणी पण करतील, खरं सुरुवात केली आपल्या मुख्यमंत्र्यांनी. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना कुठं सापडतात हे देवेंद्र फडणवीस, अगदी सगळी यंत्रणा कामाला लावलेली की कुठं तर ही सापडते, कुठं तर भ्रष्टाचार. तिने जे योजना केल्या होत्या मागे तळा तळे किंवा बाकीच्या जे योजना प्रत्येक योजनेची तिने कसून चौकशी केली तर हा निष्कलंक आणि कुठेही अपराधात न सापडला सापडणारा मुख्यमंत्री आज आपल्या महाराष्ट्राला लाभलाय. अनेक संकट येऊन गेली, खरं त्या संकटावर मात करणारा हा मुख्यमंत्री आहे. आज खरोखरच आपण ब्लड डोनेशन करताना ए बी, ए बी आणि ओ हे चार प्रकारचे ग्रुप असतात. ए ला ए ला, बी न बी ला, ए बी ला ए बी ला आणि ओ ला युनिव्हर्सल डोनर. युनिव्हर्सल डोनर का म्हणतात की तो सगळ्यांना रक्त देऊ शकतोय आणि त्याला पुन्हा युनिव्हर्सल ऍक्सेप्टर म्हणून A B group. A B group काय होतंय, सगळ्यांचं त्याला चालतं, खरं त्याचं दुसऱ्याला चालत नाही, म्हणून त्याला युनिव्हर्सल ऍक्सेप्टर म्हणतात आणि ओ ला युनिव्हर्सल डोनर म्हणतात. आणि अशा पद्धतीने लोक विचारतात चांगला ग्रुप कुठला, ब्लड ग्रुप ब्लड ग्रुप चांगला गेला का नाही, हे ग्रुप वाढलेला आहे. दुसरा एक त्यात आर एच फॅक्टर म्हणून असते, डॉक्टर आर एच फॅक्टर म्हणून पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आर एच A B A B आणि ओ आर एच पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. निगेटिव्ह असलं तर निगेटिव्हच रक्त चालतंय, पॉझिटिव्ह असलं तर पॉझिटिव्हच रक्त चालतंय. आणि त्यामध्ये रेअर म्हणजे ओ निगेटिव्ह रक्त हे सगळ्यात रेअर मिळत नाही शक्यतो. आणि ज्यांचं ओ निगेटिव्ह आहे त्यांनी खरोखरच ज्या ज्या वेळी ओ निगेटिव्ह माणसाला रक्ताची गरज भासेल तेव्हा खरोखर जरी डोनेशन कॅम्प नसला तरी त्याला द्यावं. आणि रक्तदानामुळे एकाचा जीव आपण वाचवू शकतोय, याच्यासारखं दान कुठलं श्रेष्ठ दान रक्तदानासारखं नाही. आणि त्यामुळं आपल्या फडणवीस साहेबांनी हे दान दानाचं काम मोठं काम केलेलं आहे. हजारो बॉटल्स आता.